सांगली जिल्ह्यातून मोटरसायकल चोरी करणारा अल्पवयीन तरुण एलसीबीच्या ताब्यात. अल्पवयीन चोरट्याकडून त्र्याण्णव हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली हस्तगत. सांगली जिल्ह्यातून गणपती मंदिर सांगली, घाट रोड मिरज, चिंचणी वांगी व आष्टा येथून मोटरसायकल चोरी करणारा अल्पवयीन तरुणाला सांगली एलसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले असून या अल्पवयीन तरुण चोरट्याकडून पोलिसांनी तीन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या मोटरसायकलींची किंमत त्र्याण्णव हजार रुपये आहे. अल्पवयीन चोरट्याने चोरी केलेल्या चार पोलीस ठाण्यातील चार गुन्हे एलसीबीच्या पथकाने उघडकीस आणले आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे स्टाफ तयार करून चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील अभिजित ठाणेकर व रोहन घस्ते यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या रस्त्यालगत मोबाईल टॉवरजवळ राहणाऱ्या इस्माकडे चोरी केलेल्या मोटरसायकली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे अल्पवयीन तरुणाकडे प्रथमतः चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास त्याच्या नातेवाईकांच्या समक्ष विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता गणपती मंदिर सांगली, घाट रोड मिरज, चिंचणी वांगी येथून तीन शाईन मोटरसायकली व आष्टा येथून बजाज कावासाकी मोटरसायकल चोरली असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Arun Patil, Kuber Khot, Sachin Dhotre, Abhijit Thanekar, Rohan Ghaste, Sunil Jadhav, Vinayak Sutar, Suraj Thorat, Shridhar Bagdi, captain Gundwade, Swapnil Naikode, Ajit Patil यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawade, K K Marathi news network.